श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. प्रत्येकजण गुरुचरित्र पारायण करत आहे. गुरुचरित्र पारायण सप्ताह देखील चालू आहे. मग महाराज खरंच परीक्षा घेतात का? महाराज खरंच आपल्या घरामध्ये येतात का? तुम्हाला या गुरुचरित्र पारायणामध्ये हे संकेत बघायला मिळतात का? हा सर्व अनुभव तुम्हाला जेव्हा गुरुचरित्र पारायण तुमचं पूर्ण होईल तेव्हा नक्कीच मिळेल. पण मी आज तुम्हाला खरंच महाराज परीक्षा घेतात का, ते घरामध्ये कोणत्या रूपाने येतात, ही सर्व माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. हिंदू धर्मात ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांना त्रिदेव म्हटले आहे. या तिन्ही देवांचे स्थान सर्वोच्च परी आहे. दत्तात्रय महाराज या तिन्ही देवांचे मिश्रण आहे. या तिन्ही देवांचे अंश म्हणजे श्री गुरुदेव दत्त. दत्तगुरू हे महर्षी अत्र आणि देवी अनुसयाचे पुत्र होते. बऱ्याच महिलांनी किंवा बऱ्याच पुरुषांनी गुरुचरित्र पारायण करायला सुरुवात केली असेल. मग तुम्हाला या गोष्टींची नक्की जाणीवही होत असेल. भरपूर वेळा असे होते की गुरुचरित्र पारायण करायला बसलो की आपलं जे लहान बाळ असतं किंवा मोठी मुले असतात ना, जी कधी त्रास देत नाही ती देखील त्रास द्यायला लागतात. अशा गोष्टी घडत असतात. तसेच मध्येच आपल्याला सर्दी होणे किंवा डोके दुखणे अशा गोष्टी देखील या गुरुचरित्र पारायणामध्ये घडत असतात. पण ह्या गोष्टी जास्तीत जास्त पहिले जे तीन दिवस आहे ते तीन दिवस खूप कठीण असतात. या तीन दिवसामध्ये अशा गोष्टी घडत असतात, कारण की आपल्या घरामध्ये कुठेतरी वाईट शक्ती ही असतेच. अगदी सूक्ष्म स्वरूपामध्ये ही वाईट शक्ती असतेच. आणि आपण जसे गुरुचरित्र पारायण वाचत जातो ना, त्यामधील जे शब्द आहे ना, त्या शब्दांचा प्रभाव त्या गोष्टीवरती पडत असतो. त्यामुळे आपल्याबाबत या गोष्टी घडत असतात. ती कुठे ना कुठे शक्ती आपल्याला थांबवण्याचा प्रयत्न करते. आपण वाचू नये यासाठी ती थांबवण्याचा प्रयत्न करत असते. पण आपण अजिबातही या गोष्टीला न घाबरता आपण वाचन हे करत राहायचं आहे. आपल्याला जरी सर्दी झाली, काही आजार पण आजारी वाटत असेल ना, तरी पण तुम्ही हे गुरुचरित्र पारायण आपल्याला पूर्णच करायचं आहे, एवढं लक्षात ठेवा. जर तुम्हाला असं आजारपण वाटत असेल किंवा वाचू नये असं वाटत असेल तर फक्त तुम्ही देवापुढे बसायचं, अगरबत्ती दिवा लावायचा, स्वामी समर्थ महाराज किंवा गुरुदेव दत्त महाराज यांच्याकडे बघत राहायचं, एकटक बघायचं, पाच मिनिटं बघायचं आणि बघताना म्हणायचं की स्वामी महाराज, तुम्हीच माझ्याकडून ही सेवा करून घेणार आहात, तुम्ही चालक आणि मालक आहात, मी फक्त तुमचा शिष्य आहे, तुम्ही माझ्याकडून ही सेवा पूर्णच करून घेणार आहात, असे आपण म्हणायचं. बघा, तुमचा आजारपण असेल, अगदी सर्दी झाली असेल किंवा ताप आला असेल तरी ते आजारपण देखील दूर होईल. कारण या गोष्टी थोड्या वेळासाठी आपल्याला या गोष्टी जाणवत असतात. नंतर जेव्हा आपण वाचनाला सुरुवात करतो ना, तेव्हा सर्व काही व्यवस्थित होतं. पहिल्या तीन दिवस अध्याय पण मोठमोठे असतात, त्यामुळे आपल्याला ते हे तीन दिवस अवघड जात असतात. नंतर बघा सर्व काही व्यवस्थित होते आणि गुरुचरित्र पारायण हे आपले पूर्ण होत असते. बऱ्याच वेळा असे होते की आपण मोबाईलवरती अगदी बेल लावून ठेवतो किंवा कोणाला तरी सांगून ठेवतो की मला या टाईमला उठव, मला गुरुचरित्र पारायण वाचायचं आहे.
तर आपण अचानकपणे झोपी जातो, आपल्याला उठायचंय हे देखील आपल्याला कळत नाही. तर एक लक्षात ठेवा, ही आपली परीक्षा आहे आणि या परीक्षेमध्ये आपण पास झालोच पाहिजे. ज्याप्रमाणे आपली परीक्षा असायची तशीच परीक्षा ही आपल्यासाठी आहे. आपल्याला गुरुचरित्र पारायण हे पूर्णच करायचं आहे. जेव्हा तुम्ही जसजसे अध्याय वाचायला सुरुवात करशाल ना, घरामध्ये जी काही वाईट शक्ती आहे, जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती पूर्णतः दूर होईल व घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. त्यामुळे आपल्याला गुरुचरित्र पारायण हे पूर्णच करायचं आहे. त्यामुळे तुम्ही अशा गोष्टींना अजिबातही घाबरायचं नाही. तर आपण जेव्हा गुरुचरित्र पारायण करायला बसतो तेव्हा आपण एक आसन आपल्यासाठी ठेवायचं आहे आणि दुसरं आसन देखील आपण श्री स्वामी समर्थ महाराज, श्री गुरुदेव दत्त महाराज यांच्यासाठी ठेवायचं आहे. एक आसन आणखीन ठेवायचं आहे. तसेच तांब्या भरून पाणी देखील ठेवायचं आहे. कारण की पारायण काळात आपण जेव्हा गुरुचरित्र पारायण करत असतो तेव्हा गुरुदेव दत्त महाराज आपल्या घरामध्ये एकदा तरी फेरी मारून जातात. त्यामुळे त्यांच्यासाठी आपण हे आसन ठेवायचं आहे. अगदी आसनाभोवती रांगोळी, फुले देखील ठेवावी, कारण की जेव्हा एखादा पाहुणा आपल्या घरी येतो तेव्हा आपण त्याचे मनोभावे स्वागत करत असतो. त्याच प्रकारे आपण एखादे आसन देखील मांडून ठेवायचे आहे. तसेच पाण्याचा तांब्या देखील भरून ठेवायचा आहे, त्यावरती झाकण देखील ठेवायचं आहे. गुरुदेव दत्त महाराज आपल्या घरामध्ये एकदा तरी फेरी मारतातच असे म्हणतात. त्यामुळे आपण आपल्या घरामध्ये साफसफाई ही देखील ठेवायची आहे. तसेच घरामध्ये गोमूत्र हे वारंवार शिंपडत राहायचं आहे, कारण की ह्या पारायण काळामध्ये आपल्याबाबत भरपूर गोष्टी घडत असतात. अचानक आपल्या इथे पाहुणेच येतात किंवा काही ना काही घडत असते, पण खरं तर ती आपली परीक्षा असते. त्या परीक्षेमध्ये आपल्याला पास देखील व्हायचं आहे. आणि जर घरामध्ये कोणी पाहुणे आले तर त्यांचा तुम्ही आदर करा, सत्कार करा, त्यांना काहीतरी खायला द्या. ती व्यक्ती घरातून तशीच जाता कामा नये. उलट जर गुरुचरित्र पारायण करताना जर आपल्या घरामध्ये कोणी आलं ना तर त्याचा आदरातिथ्य करा, कारण की ही महत्त्वाची आणि आनंदाचीच गोष्ट आहे. कारण की साक्षात गुरुदेव दत्त महाराज आपल्यासोबत आहे. मग या gurucharitraparayan काळामध्ये आपल्या घरामध्ये जर एखादी महिला आली तर तिची देखील आपण ओटीही आवर्जून भरावी. तसेच आपल्या दारावरती कोणी काही मागायला आले तर त्या व्यक्तीला देखील आपण तसेच जाऊन द्यायचे नाही. तुम्ही काहीतरी खायला द्या किंवा पैसे स्वरूपामध्ये काही दिले तरी पण चालेल, पण ती व्यक्ती आपल्या घरातून तशीच जाता कामा नये. उलट सन्मानपूर्वक आदराने तुम्ही त्या व्यक्तीला काहीतरी खायला द्या. भरपूर वेळा आपल्या दारावरती कोणी ना कोणी भिक्षा मागण्यासाठी येतं, काहीतरी मागण्यासाठी येतं. मग भरपूर जण असे म्हणतात की त्याला हातपाय आहे, सगळं काही व्यवस्थित आहे, तरी तो व्यक्ती भिक्षा मागायला येतोय, काहीतरी मागायला येतोय, मग आपण का द्यायची? पण फक्त एवढाच विचार करा की देवाने आपल्याला देणाऱ्यांमध्ये बसवलेलं आहे, घेणाऱ्यांमध्ये नाही. त्यामुळे आपल्या देणाऱ्याचे हात नेहमी पुढे असावे. आपण जेव्हा एखाद्या व्यक्तीला काहीतरी देत असतो ना तेव्हा त्याचं पुण्यफळ हे आपल्याला निश्चितच मिळत असतो. त्यामुळे कधीच असा विचार करायचा नाही. आणि जर कोणी काही मागायला आले तर आपण त्याला खाण्याच्या स्वरूपामध्ये तुम्ही काहीतरी द्या.
पण ती व्यक्ती आपल्या दारावरून तशीच जाता कामा नये. उलट जर आपण त्या व्यक्तीला काहीतरी खायला दिले ना तर आपल्याच घरामध्ये सुखशांती आणि समृद्धी नांदत असते, तसेच आपल्या घराची देखील भरभराटी होत असते. त्यामुळे तुम्ही अशा व्यक्तीला जरूर काहीतरी द्यावे. तसेच या गुरुचरित्र पारायण काळामध्ये आपण अगरबत्ती लावत असतो, त्या अगरबत्तीची जी राख होते ना तर ती राख आपल्याला कुठेही टाकून द्यायची नाही. निर्माल्यामध्ये देखील टाकायची नाही आणि एखाद्या झाडाखाली देखील आपल्याला ही राख टाकायची नाही. तर ही राख तुम्ही आत्तापासूनच जपून ठेवा, कारण की आपण गुरुचरित्र पारायण करतोय म्हणजे ही राख खूप महत्त्वाची आहे. ही राख आपल्याकडे जपून ठेवायची. अगदी एखाद्या छोट्याशा डब्यामध्ये तुम्ही ही राख सर्व एकत्र झाली की भरून ठेवा आणि जेव्हा एखाद्या घरामध्ये व्यक्ती आजारी पडेल किंवा काही मुलांची प्रगती होत नसेल, जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये अडचणी अडथळे हे येत असतील ना, तेव्हा आपण ती राख आपल्या माथ्यावरती लावायची आहे, ज्यामुळे आपल्या आयुष्यात येणारे अडचणी अडथळे देखील दूर होतील आणि आजारपण देखील दूर होईल. कारण की ही विभूती खूप म्हणजे खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे या गोष्टीची तुम्ही आत्तापासूनच जाणीवपूर्वक काळजी घ्या. तसेच या गुरुचरित्र पारायण काळामध्ये गुरुदेव दत्त महाराज आपल्या घरी येणार आहे, त्यामुळे आपण सगळीकडे गोमूत्र तर शिंपडायचे आहे, पण आपण जेव्हा फरची पुसणार आहोत त्या फरचीमध्ये देखील आपण गोमूत्राचे एक थेंब किंवा दोन थेंब हे आवर्जून टाकायचे आहे. तसेच त्यामध्ये चिमूटभर हळद आणि मीठ देखील टाकायचे आहे आणि त्या पानाने आपल्याला फरचीही पुसायची आहे. मग अगदी रोज फरची आपण जरूर पुसावी. आपल्या घरामध्ये जेव्हा एखादे पाहुणे येतात तेव्हा आपण आपलं घर व्यवस्थित नीटनेटकं करतो, तर तशाच पद्धतीने आपल्याला या गुरुचरित्र पारायण काळामध्ये आपलं घर व्यवस्थित नीटनेटकं करायचं आहे. तसेच खरकटी भांडे देखील आपण जास्त वेळ ठेवायची नाही, ती भांडे देखील लगेच धुवून टाकायची आहे. आपल्याकडून या काळामध्ये जेवढी सेवा होईल तेवढी सेवा ही आपण आवर्जून करायची आहे. आपल्याला आयुष्यात अडचणी अडथळे हे येतीलच, या पारायण काळामध्ये तर निश्चितच येतील, पण त्यांना आपण सामोरं जायचं आहे. तसेच या गुरुचरित्र पारायण काळामध्ये आपल्याकडून जर चुकून काही चुका झाल्या म्हणजे या पारायण काळामध्ये आपल्याला कुठलंही परान्न खायचं नाही आणि जर तुमच्याकडून कुठे चुकून जरी चहा पिला गेला असला तरी पण आपण काहीच घाबरायचं नाही. तुम्ही घरी यायचं आहे. श्री गुरुदेव दत्त महाराज, श्री स्वामी समर्थ महाराज आपण यांच्याकडे माफी मागायची आहे की माझ्याकडून अशी चूक झाली, मला माफ करा, इथून पुढे अशी चूक होणार नाही, तुमचं लेकरू समजून मला माफ करा असे आपण म्हणायचं आहे. कारण की आपल्याकडून भरपूर वेळा चुका या होऊन जातात, पण आपण पण कळून ह्या चुका करत नाही, तर आपल्याकडून न कळत या चुका होऊन जातात. त्यामुळे आपण काहीही घाबरायचं कारण नाही. आपण अशा प्रकारे माफी मागायची आहे. बघा सर्व काही हे व्यवस्थितच होईल.
अगदी तुमच्याकडून दुसरी एखादी चूक झाली असेल तरी पण तुम्ही अशाच प्रकारे माफी मागायची आहे. पहिली गोष्ट म्हणजे गुरुचरित्र वाचणारी व्यक्तीच ही मुळात खूप भाग्यवान व पुण्यवान असते. तुम्ही कितीही धनवान असो, व्यावसायिक असो, नोकरीत असो, पण पूर्व पुण्याई व गुरु आशीर्वाद असल्याशिवाय मनाचा निश्चय होणे अवघड आहे. त्यामुळे तुम्ही गुरुचरित्र पारायण वाचायला घेतले, खरं तर तुम्ही खूप भाग्यवान आहात, खूप लकी आहात. तुम्ही हे पूर्णच करायचे आहे. एक लक्षात ठेवा की आपण जेवढे पुण्यफळ कमवू, जेवढी सेवा करू, तेवढे पुण्यफळ हे आपल्या मुलांना प्राप्त होत असते आणि जे आपल्या आईवडिलांनी कमवले ते आपल्याला प्राप्त होत असते. त्यामुळे आपण जर सेवा केली तर सर्व काही व्यवस्थित होईल, आपलं देखील व्यवस्थित होईल आणि मुलाबाळांचं देखील व्यवस्थित होईल. त्यामुळे तुम्ही ही सेवा करायचीच आहे. आपली परीक्षा घेतली जाईल, पण या परीक्षेमध्ये आपण पास देखील व्हायचंच आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. धन्यवाद.